नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता सध्या जो चालू महिना आहे मराठी महिना म्हणजेच आषाढ महिना. तर आषाढ महिना या महिन्यामध्ये पंढरीचे वारी, पंढरीला पायी चालताना वारी किंवा अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर आषाढ तळणे म्हणजे काय, काय आहे यामागील कारण ते बघूयात. तर 26 जूनपासून आषाढ महिना सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यामध्ये बदल होत असतो. आता आपण आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे तुम्ही दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. या दिवसामध्ये तुम्ही खूप ऐकलं असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेल्या पापड आणि कुरड्या तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत असते. का खास या दिवशी जावयाला घरी बोलावून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असते. त्यामुळे यांचे कारणही जाणून घेणे खूप गरजेचे आहे. नंबर 1, आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते. कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. नंबर 2, तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात. त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. नंबर 3, पावसात अनेकदा आपल्याला चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची अशी बनवलेली असतात. त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ केले जातात, बनवले जातात. नंबर 4, आषाढ महिन्यात पचनक्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्ले पदार्थ चांगले पचतात. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जातात. नंबर 5, पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आषाढ तळला जातो.
तर अशा प्रकारे आषाढ तळणे म्हणजे काय, काय आहे यामागील कारण, शास्त्रीय कारण आणि वैज्ञानिक कारण कुठे जर तरी आपला एक होतो, जुळतो. पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ, मराठी महिना आणि इंग्रजी महिना यामधील फरकसुद्धा तुम्हाला कळला असेल. तर चला तर भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ.